चला, ती बघा, ती माशी.
बघा मित्रांनो, इथे एक सुपर्णस आणि पुढे एक माशी ती.
ती माशी ही सुपर्णस, याला घेऊ आपण, कारण की हे मोठा आहे.
तिकडे दोन मासे आहेत तिथं मित्रांनो. आपण घेऊ मित्रांनो. मोठा आहे मित्रांनो.
पाव किलो पासून पुढचा घ्यायचा आहे आपल्याला.
ती माशी दाव का ना बाई?
ती बघ, ओ भाई.
ती बघा मित्रांनो माशी ती तिथं.
ती बघा कशी पवायली हो, कशीच पवायली.
याला देऊ टाकून खरं मित्रांनो.
बस इतकंच झूम होतं हे.
याला देऊ खरं टाकून मित्रांनो.
झूम केल्यावर अंधक होते मित्रांनो हे जास्त. ओ भाई, दोन दोन मासे आहेत वाटतं मित्रांनो तिथं.
दोन मासे आहेत मित्रांनो, तीन मासे आहेत मित्रांनो, तीन मासे आहेत मित्रांनो तिथं बघा. तीन मासे आहेत.
तीन मासे आहेत.
जवळ गेलं मी लागून तुम्हाला तीन मासे आहेत. इथून दिसणार नाही मित्रांनो, तीन मासे आहेत बघा मित्रांनो.
ओ भाई, आहेत आहेत त्या तिथे एक आहे.
तीन मासे आहेत मित्रांनो तिथं.
तिथे एक आहे.
तिथे सुपर्णस, सुपर्णस मित्रांनो बघा.
ओ भाई, सुपतनस. ओ भाई सब सोन्या सुपतनस.
ते बघा मित्रांनो, सुपर्णस. ओ भाय सुपर्णस हे बघा मित्रांनो.
काय भयानक सुपतनस आहे. आणि माशी खाऊ लागला मित्रांनो तो माशी.
हे बघा माशी खावला, माशी खायसाठी आला मग फसला मित्रांनो ती.
लालच बुरी बला. ओ भाई, सोन्या सुपतनस आहे हो तिथं.
हे बघा सोनेरी सुपर्णस मित्रांनो, हे बघा. ओ भाय
ओ भाई, ओ भाई साहब, काय सुपतनस आहे बे. ओ रे भाई, ओ भाई, ओ भाई, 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 भाई. तुझे तो आज मैं कोंड लूंगा. त्याला पाळतो मी तो त्यांना मी कशात टाकून, कारण की सोन्यात त्याला सुपतनस भेटत नाही. तुम्हाला
बघा मित्रांनो, माशी खावला, माशीच्या नादात फसला हे. लालच बुरी बला आहे मित्रांनो. हे बघा,
लालच बुरी बला है.
बघा ह्याला बी घेऊ काढून मित्रांनो.
पहिले हे काढ, हा तेच शेवटला सोन्यात केलं सुपरनस काढ.
हे बघा मित्रांनो, ह्याला बी देऊ टाकून आपण.
हे बघ, घेतलं का?
खरं म्हणजे कसं आहे, व्यापारी येऊन बसलाय आखाड्यावर, त्याच्यानं गडबड करणार लागेल आज.
ओ भाई सब सुपरनस, ते बी सोन्याची कलरचा. ते सोनं आहे बघा मित्रांनो, मी तुम्हाला पण सांगायलो, करण भाऊ सांगू देत नाही मला.
काही नको म्हणून रोंगे, काय नको म्हणून.
हा नाही मित्रांनो, ते सोनं फालतू म्हणायलो मी त्याला, उग सोनं.
तुम्हाला ते सोन्यावानी वाटायला का?
हे बघा मित्रांनो.
हे बघा.
याला टाकून देऊ आपण खऱ्यामध्ये.
खऱ्यामध्ये.
अरे रे, हे बघा का,
सुपर ना, सुपर ना,
पुढं बी काहीतरी हे बघा. हे बघा, सुपर
सुपर ना, सुपर ना. ओ भाई.
सुपर्णची आज आपल्याला लॉटे खाणे खाणे मित्रांनो.
खाणे.
आज बघा आपल्याला सुपर्णस इतकं आहे मारण्याचं सुपर्णस आहे मित्रांनो आज.
बरं तर झालं, आम्ही इकडे जाळं टाकलं.
इकडे जाळा टाकलं मित्रांनो, त्याच्यानं आपल्याला माशी मारण्याची पडली.
माझ्या हिशोबाने.
माशी मित्रांनो वडू लागली, मग प्लास्टर दाबू लागली आमची.
मस्त लगे. आज होतंय आमचं 40 किलो रेकॉर्ड पुरे.
आज होते मित्रांनो, 40 किलो होतेत का नाही बघायला विसरू नका माझ्या मित्रांनो. व्हिडिओ शेवट लोक पहा मित्रांनो.
शेवट लोक बघ जा हो, व्हिडिओ शेवट लोक बघ जा.
पहा मित्रांनो.
व्हिडिओ केवढा का असेल.
लाईक, शेअर, सबस्क्राईब बी करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
कत्ताची सूट नका लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.
आणि 40 किलोचं टार्गेट पुरं होतं का नाही ते बी बघायला
हा, 40 किलोचं टार्गेट.
विसरू नका. शेवट लोक व्हिडिओ पहा.
40 किलो टार्गेट आहे मित्रांनो. काय वाटतंय तुम्हाला, होईल का आमचा पुत्र? भाई साहब, ओ भाई, कुठं गेले 40 किलो माशा? नाही तर एक संगत त्या तिकडं थप्पीच लागाव माशाची बस.
कानू भाई की बहुत बडी आशा आहे मित्रांनो.
बहुत बड़ी, बहुत. 40 किलो मच्छिया चाहिए. कितनी चाहिए? 40 किलो पाहिजे.
40 किलो पाहिजे मित्रांनो.
ओ भाई, माशी बघा, माशी बघा, कुठे गेली होती नेमकी दिसली. हा, ही बघा, कुठे गेली होती. अरे अरे, हा, ही बघा, ही बघा. हा, अरे यार, बघा केवढी माशी आहे ओ, मेली. करण भाऊ, हे का माशी?
माशी वडा ना मित्रांनो, पुढं अजून काही वडा ना माशी.
वड ना.
बघायला विसरू नका व्हिडिओ, पुरा व्हिडिओ पहा मित्रांनो. आपल्याला पुढं मेळच लागेल की माशी आई वडा येईल नाही येईल. व्हिडिओ पुरा पहा मित्रांनो.
व्हिडिओ बंद पा का. माशी येते पाहू होईल ती
बघा, माशी माशी, सुपर सुपर मित्रांनो.
इधर भी है, इधर भी है.
दोन आहेत, दोन.
दोन आहेत, दोन आहेत. ओ भाई साहब.
दोन आहेत मित्रांनो, हे बघा.
ओ भाई साहब, दोन सुपरनास एक जाग्यावर. ओ भाई, हे बघा.
याला घेऊ काढून लगेच मित्रांनो. कसं व्यापारी गडबड करायला, व्यापारी अडवतो आमच्या नावानं. याला काढून देऊ कानू भाई.
थांबा मित्रांनो, हे बघा, मी याला सोडून द्यायलोय. ओ भाई साहब, हे बघा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, त्यासाठी पळाला. ओ भाई.
याला घेऊ.